समृद्धी महामार्गावरील सर्वाधिक 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला दुहेरी बोगदा आता लवकरच खुला केला जाणार आहे. इगतपुरी ते आमणे हा 76 किलोमीटरचा शेवटचा टप्पा महाराष्ट्र दिनी म्हणजेच 1 मे रोजी वाहतुकीसाठी खुला केला जाण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. MSRDCने साफसफाई, डागडुजी आणि रंगरंगोटी सुरू केल्यामुळे या वृत्ताला दुजारा मिळाला आहे. उत्तर महाराष्ट्रासह राज्यामधील 24 जिल्ह्यांच्या विकासासाठी गेम चेंजर ठरणारा 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग सध्या Nagpur ते इगतपुरी पर्यंत कार्यान्वित आहे. आता इगतपुरी कसारा घाट यातील 7.5 किलोमीटरचा बोगदा पार करणारा हा मार्ग अत्यंत अवघड आणि आव्हानात्मक ठरलाय आणि या महत्त्वपूर्ण तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यामुळे नाशिक ते मुंबई केवळ 2.75 तास लागणार आहेत. वाहनधारकांचा 1.25 तास यामध्ये वाचणार असल्याची माहिती आहे. बातमी आहे नाशिकमधून. नाशिक ते मुंबई केवळ 3 तासांमध्ये हे अंतर गाठता येणार आहे. प्रवाशांना दिलासा.